या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या आपण अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. ही नगरपंचायत आणि त्या अगोदर असणारी ग्रामपंचायत ही पूर्वीपासून भारतीय जनता पार्टी आपल्या विचारधारेबरोबर वर्षानुवर्ष राहिलेली अशी ही नगरपंचायत आहे. त्यामुळे आपण सर्वजण, इथला असणारा प्रत्येक कार्यकर्ता आणि इथे असणारा प्रत्येक पदाधिकारी, या सर्वांना ही विनंती आहे की तुम्ही ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने पुढे जायला हवं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला संघटनात्मक दृष्ट्या देशाला आणि राज्याला पुढे घेऊन जात आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जात आहे, याची अनेक उदाहरणं हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या माध्यमातून सातत्याने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये देश आणि राज्य कसं पुढे नेता येत आहे याची अनेक उदाहरणं ही तुम्हाला आम्हाला सर्वांना सांगता येऊ शकतात. आपल्याला माहीत आहे, आपल्या सर्व भागांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये असणारी सर्वात मोठी समस्या काय तर पाण्याची असणारी कमतरता आणि प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे या मानसिकतेतून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी हर घर जल या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत योजना गेली पाहिजे, योजनेच्या माध्यमातून पाणी गेलं पाहिजे आणि ते सुद्धा स्वच्छ गेलं पाहिजे, यासाठी सातत्याने ते प्रयत्न करतात. हे करत असताना आपल्याला सर्वांना माहीत आहे, देशभरामध्ये नरेंद्र मोदीजी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी देतात. राज्याच्या माध्यमातून सुद्धा तशाच पद्धतीच्या तरतुदी होतात, परंतु योग्य व्यक्तीच्या हातात स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, या स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये सर्वात मोठा, यामध्ये ज्याला म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये सर्वात मोठा रोल ज्याला म्हणतात तो रोल करत असतात. केंद्रातून आणि राज्यातून आलेला हा पैसा पारदर्शकपणे त्याचा कारभार होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
पाण्याच्या योजना आल्या, परंतु त्या पाण्याच्या योजना आणि त्याचा असणारा त्या पूर्णत्वाकडे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे अतिशय पारदर्शक विचारधारेचं असणारं सरकार किंवा त्या ठिकाणची असणारी बॉडी असली पाहिजे आणि ती विशेष करून भारतीय जनता पार्टीचीच असली पाहिजे. मी हे यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की सशक्त भारत बनवण्याची जी संकल्पना आहे, या सशक्त भारत बनवण्याच्या संकल्पनेमध्ये सशक्त भारत ज्यावेळेला तुम्हाला आम्हाला सर्वांना बनवायचा जर असेल तर सशक्त भाजपा हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून प्रत्येक बूथ, हा प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीच्या त्या कार्यकर्त्यांनी लाभार्थी बनवण्यासाठीचे विशेष प्रयत्न करणं, विविध योजना केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून होत आहेत. या राज्य आणि केंद्रातल्या योजना ज्या आहेत त्या त्या बूथवरच्या असणाऱ्या प्रत्येक कुटुंबांपर्यंत पोचतात का आणि त्या पोचलेल्या योजना या नरेंद्र मोदींमुळे पोचत आहेत हे आपण त्यांना भासवून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. या देशामधील असणारा कोणीही व्यक्ती उपाशी पोटी झोपू नये म्हणून 80 कोटी लोकांना अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून मोफत धान्य देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार करतं. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे की सर्वांना मोफत लस देण्याचं काम सुद्धा मंजूर झालेलं सांगू नका, मंजूर झालेलं तर सांगा, कारण आपल्याशिवाय भाजपशिवाय हे कोण करत नाही. पण त्यावेळेला या सगळ्या रस्त्याची विल्हेवाट कोणी लावली त्याला मतदान करणार का? किती आंदोलनं केली या वाड्यावासियांनी, किती केली, किती? मला खूप म्हणजे मला माहित नाही, खूपचा अर्थ कळत नाही मला. भरपूर आंदोलनं जी झाली, 80-90 आंदोलनं झाली, अनेकांचे बळी गेले. हे सर्व बळी जाण्याचं मूळ कारण काय? आणि त्याला आणि त्याच्या लोकांना तुम्ही मतदान करणार का? हा एकच प्रश्न मला असं वाटतं या निवडणुकीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एवढंच विचारा की वाडावासियांनो, हे तुम्हाला चालणार आहे का?
कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे या सगळ्या मंडळींचं बघणं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, भूल थापांना बळी पडणं हे योग्य नाही हे सांगा. विमान प्रवास हा उडानच्या माध्यमातून आता होतोच. गेल्या काही निवडणुकांमध्ये विमानाने नेणं, तीर्थयात्रा करणं, बरोबर काय हो बापजी? बरं आहे का नाही? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, देवाचं दर्शन हे सगळं करा, अडचण काहीच नाही. परंतु लक्षात काय घ्या, पाप आणि पुण्य या दोन गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्व पुढच्या पिढीचं भविष्य जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि हे पुढच्या पिढीला जे भविष्य जे आहे ते जर उज्ज्वल जर करायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना एक विचाराचं असणारं सरकार, एक विचाराचं, याचा अर्थ केंद्रात नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, एनडीएचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे एक विचाराचं भारतीय जनता पार्टीचंच या ठिकाणी नगराध्यक्ष होणं आणि त्यांची पूर्ण बॉडी ही जिंकून आणणं हे तुम्हा आम्हा सर्व वाडा असेल किंवा सर्व महाराष्ट्र असेल.
Subscribe for more content.